अति थंडी किंवा धुकं पडत असेल तर कसे नियोजन करावे? शेतकरी मित्रांनो, धुकं पडतात तर त्याला काहीच करू शकत नाही आपण आणि थंडीला पण काहीच करू शकत नाही. फक्त ह्यामध्ये ही काळजी घेऊ शकतो आपण की थंडीमध्ये पाणी हे योग्य प्रमाणात भरपूर द्यायचं आहे आपल्याला चांगलं, त्यामुळं वेलीचं पाणी फुलफिल होईल, त्याला गरमी तयार होईल. त्याचबरोबर सल्फरयुक्त खतं तिथं वापरायचं आपल्याला थोडं. सल्फरयुक्तमुळं जमीन पण हीट तयार होईल जमिनीमध्ये पण, आणि झाड पण हीटवर चांगलं येईल. दुसरं महत्त्वाचं की थंडी जास्तच पडायला तुमच्या इथं आणि मधमाशा बाहेर येत नसतील तर थोडं मधमाशाची पेटी ठेवणं किंवा बाकी फुलं जास्त अट्रॅक्शन होईल, झेंडू आहे, मोहरी आहे, ह्याचं काळजी करणं, नियोजन घेणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज धुकं ज्या वेळेला पडतात तर धुकं जर का लईच पडल्यात तुमच्या इथं तर पूर्ण पाण्याचं स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. धुक्याचं जर का पाणी मिडीवर पडलं तर मिडी कूज होऊ शकते, पण हे रोज करायची गरज नाही आहे. वीस ते चाळीसावा दिवस आहे तुमचा तर ते वीस ते चाळीस दिवसामध्येच मिडीचं प्रिकॉशन घेणं हे खूप गरजेचं असतं.